गेल्या सहा ते सात वर्षांपासून येथील बस स्थानकाच्या नूतनीकरणाचे काम जवळपास पूर्णत्वास आले असून रंगरंगोटी व किरकोळ कामे अद्याप बाकी आहेत. बस स्थानकाचे काँक्रिटीकरण रस्त्यापेक्षा एक ते दीड फूट वर केल्याने व निमुळता उतार न करता जागेवरच उतार देण्यात आला आहे. परिवहन मंडळाच्या सिव्हिल अभियंता भुसारे मॅडम यांनी ट्रायलसाठी आणलेल्या इलेक्ट्रिक बसचा पुढचा भाग खाली टेकल्याने बस स्थानकात जाऊ शकली नाही. परिणामी नव्याने केलेले काँक्रिटीकरण फोडून निमुळता उतार द्यावा लागेल. हे करताना जुने काम व नवीन काम एकजीव होईल का? हे काम किती दिवस टिकेल असा प्रश्न नागरिक विचारित आहे. तसेच सामान्य लोकांच्या लक्षात आलेला हा दोष इंजिनियर अथवा ठेकेदाराच्या लक्षात कसा आला नाही यावर चर्चा सुरू आहे. सध्या बस स्थानक श्री गजानन महाराज संस्था कुंभमेळा बस स्थानकात असून नागरिकांच्या दृष्टीने ते गैरसोयीचे आहे. येथून असंख्य स्थानिक नागरिक रोज नाशिकला ये जा करतात. मात्र येथून घरी जाताना वृद्ध नागरिक, विद्यार्थी, नोकरदार, मुले, महिला यांना एकतर दूरवर पायी जावे लागते अथवा अर्धा एक किलोमीटर जाण्यासाठी किमान नाशिक त्र्यंबक एस टी प्रवासा एवढे रिक्षा भाडे द्यावे लागते. त्यामुळे या बस स्थानकाच्या उद्घाटनाची नागरिकांना प्रतीक्षा आहे. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.